नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अकोला देशाच्या प्रगतीमध्ये अभियंत्याची भूमिका महत्त्वाची असून रेल्वे सुरक्षा व्यवस्था तसेच अत्याधुनिक वस्तू निर्माण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अनेक वस्तूंच्या निर्यातीमध्ये वाढ होऊन आयात कमी करण्यात अभियंत्याची भूमिका महत्त्वाची असून अमेरिका, फ्रान्स, ब्रिटनला अभियंता पुरवणारा भारत देश असून या देशातील अभियंत्याने महाराष्ट्राच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुतीचे सरकार स्थापनासाठी महायुतीची शिलेदारांना पुन्हा संधी देऊ विकासाला गती द्यावी. अकोला जिल्ह्यात दोन हजार दोन हजार चार दोन मध्ये दुष्काळ पडल्यावर पाण्याच्या टंचाईसाठी काळात रेन हार्वेस्टिंग प्रकल्प अभियंत्यांनी राबवून सामाजिक दायित्व केल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी तीनशे फुटाच्या खाली मिळत नव्हता. पाण्याची पातळी वाढवून अभियंत्यांनी खासदार संजय धोत्रे यांच्या नेतृत्वात संकट काळात मदत केली होती आणि आज महाराष्ट्रात सध्याच्या राजकीय परिस्थिती पाहता अभियंता एकत्रित येऊन महायुतीला आशीर्वाद देण्यासाठी संवाद दिवाळी संमेलन करून बळ देत असल्याबद्दल कोटी कोटी अभिनंदन असल्याचे प्रतिपादन अकोला पूर्वचे आमदार उमेदवार आमदार रणधीर सावरकर यांनी केले. यावेळी अनुप धोत्रे यांनी अभियंता हा निर्माता असल्यामुळे आपल्या कल्पना दृष्टीने विकासाचा आराखडा तयार करून त्याला साकार देणारा महत्त्वाचा घटक असो, शहराच्या विकासामध्ये महत्त्वाचे योगदान असल्याचे प्रतिपादन करून अकोला उमेदवार रणधीर सावरकर, विजय अग्रवाल, बळीराम शिरस्कार, प्रकाश भारसाकडे, हरीश पिंपळे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन केले. यावेळी किशोर पाटील यांनी महायुतीच्या वचननामाचे महत्त्व सांगितले. आमदार सावरकर यांनी केलेल्या कामाचा अहवाल देणारे एकमेव लोकप्रतिनिधी असल्याचे सांगितले. यावेळी आमदार वसंत खंडेलवाल, जयंत मसने, डॉक्टर किशोर मालोकार, अभियंताचे संयोजक Yogesh Mankar, Raman Patil, Yogesh Phulkar, Subhash Singh Thakur, doctor Abhay Jain, doctor Satish Utangale, doctor Yuvraj Deshmukh, doctor Amit Kaware, Ambadas Umade, Prashant Avchar, Rahul Deshmukh आदी प्रामुख्याने उपस्थित होते.